सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
Manoj Jarange Patil यांच्या उपोषणाचा सातवा दिवस होता. त्यांच्या उपोषणाची दखल घेऊन शासनाने तत्काळ सगळे सोयरेची अंमलबजावणी करावी यासाठी राज्यभर मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीच्या समर्थनार्थ बंदची हाक देण्यात आली होती. दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पैठण शहरामध्ये व्यापारी महासंघाच्या वतीने आणि सर्व जातीय व्यापाऱ्यांनी या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला होता. पाचोड फाटा येथे मराठा समाजाच्या वतीने रास्ता रोको करण्यात आला. सकाळी नऊ वाजता छत्रपती शिवाजी महाराज स्मारक पुतळ्यापासून ते पाचोड फाट्यापर्यंत रॅली काढण्यात आली होती. पाचोड फाटा येथे तब्बल दोन तास हा रास्ता रोको चालला. शाळा, जीवनावश्यक वस्तूंचे आणि ॲम्ब्युलन्स यांना कोणत्याही प्रकारचे आवाहन बंदमध्ये करण्यात आलेले नव्हते. तालुक्यातून आलेल्या अनेक मराठा बांधवांनी रास्ता रोको दरम्यान आपल्या भूमिका स्पष्ट करत मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची दखल शासनाने गांभीर्याने घ्यावी असे सुचवात केले. एक मराठा लाख मराठा, लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे अशा प्रकारच्या घोषणा देत सारा परिसर दणाणून गेला होता. पैठण पोलीस स्टेशनचे निरीक्षक संजय देशमुख यांच्या नेतृत्वात प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता. पत्रकार, प्रशासक, व्यापारी महासंघ, नागरिक यांचे मराठा समाजाच्या वतीने जाहीर आभार मानण्यात आले. Dakhani Swarajya न्यूजसाठी महेंद्र नरके, पैठण.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.